शंभर ग्रॅम बारीक शेवया, दीडशे ग्रॅम साखर, दोन चमचे तूप, खारीकचे काप, वेलची पूड, काजू, बदाम, पिस्ता, मनुके, चारोळी. गॅसवर पातेलं ठेवून त्यामध्ये पाऊण लिटर दूध घालून घ्यायचं. दूध उकळायला ठेवल्यावर लगेच त्यामध्ये खारीकचे काप घालून घ्यायचे. दुसऱ्या शेगडीवर एका पॅनमध्ये दोन चमचे तूप घालायचं. तूप गरम झाल्यावर काजूचे काप, बदामाचे काप घालून हलकेसे परतून घ्यायचे. हलकेसे परतून झाल्यावर त्यामध्ये पिस्ता आणि चारोळी घालून अगदी थोडा वेळ सर्व ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आहेत. भाजून घेतलेले सर्व ड्रायफ्रूट्स प्लेटमध्ये काढून घ्यायचे. राहिलेल्या त्याच तुपामध्ये मनुके भाजून घ्यायचे. मनुके असे टम्म फुगले की ते सुद्धा त्याच प्लेटमध्ये काढून घ्यायचे. गॅसवर ठेवलेलं दूध चांगलं उकळलेलं आहे. भाजून घेतलेले सर्व ड्रायफ्रूट्स उकळलेल्या दुधात घालून घ्यायचे. आता त्याच पॅनमध्ये ड्रायफ्रूट भाजून राहिलेल्या तुपात शेवया भाजून घ्यायच्या आहेत. शेवया मंद गॅसवर हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता शेवया हलक्याशा लालसर दिसू लागल्या आहेत. आता गॅस बंद करायचा आणि भाजलेल्या शेवया उकळत असलेल्या दुधात घालायच्या. हे सर्व मिक्स करून घ्यायचं. आणि त्यामध्ये वेलची पूड, साखर घालून सर्व मिक्स करायचं. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे सर्व मीडियम गॅसवर पाच मिनिटं चांगलं शिजू द्यायचं. पाच मिनिटांनी गॅस बंद करायचा. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तयार झाली आहे मस्त अशी ड्रायफ्रूट शेवयाची खीर. तरी तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने ड्रायफ्रूट शेवईची खीर बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.